महिलाओं का क्रिकेट होगा, आप लोग जरूर आइए. 5 दशकापूर्वी लखनौच्या रोडवरती एक व्यक्ती लाऊडस्पीकर लावून अशा घोषणा देत होता. या व्यक्तीचे नाव होतं महेंद्र कुमार शर्मा आणि ही व्यक्ती तीच होती ज्यानं भारतीय महिला क्रिकेटला प्रोत्साहन देण्यासाठी आपली संपूर्ण संपत्ती विकली होती. 70च्या दशकात इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या देशात महिला क्रिकेट खेळत असायच्या आणि भारतात महिला क्रिकेट खेळणं म्हणजे नवलच होतं. लखनौमध्ये शाळा कॉलेजात सॉफ्टबॉल, हँडबॉल महिलांसाठी टुर्नामेंट आयोजित करणारे महेंद्र कुमार शर्मा यांना विचार आला की भारतातील मुली क्रिकेट का खेळत नाहीत आणि या विचाराने सुरू झाली महिला क्रिकेटची एक आगळी वेगळी स्टोरी. त्यावेळेस बॉम्बेमध्ये महिलांसाठी एकमात्र क्रिकेट क्लब होता, एल्बिस क्रिकेट क्लब. त्यांनी पण असाच एक क्रिकेट क्लब स्थापण्याची तयारी दाखवली. लखनौमध्येच महाराणी अँग्लो संस्कृत कॉलेजच्या मैदानावरती आयोजित केली ते देशातील पहिली महिला क्रिकेट मॅच. महिलांचा क्रिकेटप्रती आवड आणि प्रेम बघता त्यांनी स्थापन केले ते 1973 मध्ये वुमन्स क्रिकेट असोसिएशन. 1973 आणि 2025 पर्यंत भारतीय महिला क्रिकेट टीमचा संपूर्ण इतिहास तर तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि अशाच मोर नॉलेजेबल व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्यासाठी नवनवीन कंटेंट आम्ही घेऊनच येत असतो.